आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
काय सांगाल, या लोकसभेच्या रिंगणामध्ये आपण अपक्ष म्हणून एक उमेदवार आपण उभे राहणार आहे, आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व काय?
मी जितेंद्र पांडुरंग पाटील रावेर लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरतो आहे. मी एक साधारण कुटुंबामध्ये जन्माला आलेलो व्यक्ती आहे. माझे आईवडील मजुरी करता, मी स्वतः मजुरी करतो आणि पाहता बेरोजगारी हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे मी स्वतः उमेदवारीचा अर्ज भरून हे उमेदवारी लढवतो आहे. अनेक खासदार होऊन गेले आणि सामान्य माणसाचा फक्त वापर करण्यात आला. सामान्य माणसांना त्याचं काही नॉलेज नसताना त्यांनी फक्त त्यांचा वापर करून घेतला आणि त्यांच्या मागे आतापर्यंत सामान्य माणसं फक्त फिरताय, त्यांचा झेंडा घेऊन फिरताय, पण सामान्य माणसाचा विकास नाही, त्याला काम नाही, त्याला रोजगार नाही. आज गावाखेड्यापर्यंत आपण गेल्यानंतर, शहरापर्यंतही गेल्यानंतर असं लक्षात येतं की पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही आणि एकंदरीतच गरीब हा जो गरीब होता तो अजून गरीब होत चाललेला आहे आणि ही परिस्थिती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि हा प्रश्न माझ्या मनात मला भावतो आहे की सामान्य माणूस अजून सामान्य होत चाललेला आहे आणि त्याचे दुःख माझ्याकडून पाहता मला पाहता येत नसल्यामुळे मी हे राजकीय वर्तुळात उतरण्याचा निर्धार केलेला आहे की मी रावेर लोकमतदारसंघातून जे उमेदवारी लढवतो आहे त्या उमेदवारीला मला संपूर्ण जनतेचा सहवास असेलच आणि राहीलच याची मी अपेक्षा व्यक्त करतो आहे. कारण की जो प्रश्न माझ्या मनात आहे, मी आतापर्यंत जे बघितलेलं आहे की सामान्य माणसाची परिस्थिती काय आहे, सामान्य माणसं किती कष्ट करतात, किती राबतात आणि त्यांची अपेक्षा असते की त्यांचा मुलगा हा नोकरीला लागला पाहिजे, पण आज सर्व दूरच खाजगीकरण असल्यामुळे त्यांच्या मुलांना नोकरी लागत नाही आहे आणि ते नोकरी लागत नसल्यामुळे आईवडिलांना भरपूर डिप्रेशनमध्ये आईवडील आहेत, त्यांना ताणतणाव येतो आहे, त्यांची मुलं बेरोजगार असल्यामुळे ते व्यसनाधीनतेकडे वळालेले आहे. आणि हे सर्व परिस्थिती पाहत असताना असं लक्षात आलं की आपण आपल्या स्थानिक ठिकाणी आपल्या मतदारसंघात मुलांना रोजगार निर्मितीसाठी व रोजगार निर्माण करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर मी माझा अजेंडा ठरवलेला आहे की प्रत्येक तालुक्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा केंद्र निर् निर्माण करण्यात येतील आणि ते स्पर्धा परीक्षा केंद्र हे सामान्य माणसांच्या, गोरगरिबांच्या मुलांसाठीच असतील. आणि प्रत्येक मतदारसंघात मी त्यांना जे व्यावसायिक तरुण असतील, जे व्यवसाय करण्यासाठी इच्छुक आहे त्या तरुणांसाठी मी स्वतः अनुदान निर्माण करण्याचा प्रयत्न करत राहील. आणि जे शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्यांना हमी भाव कसा मिळवून देता येईल याच्याकरता मी दाद कधीही बोलत राहील समोर आणि शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी आणण्याचा प्रयत्न करत राहील. त्याच पद्धतीने आज जे शिक्षणापासून वंचित मुलं आहेत, पाड्यावर असतील, ग्रामीण क्षेत्रात असतील, शहरी भागात असतील, अशा मुलांना दरवर्षी पाच हजार मुलांना दत्तक घेण्याचा मी निर्धार केलेला आहे. आणि त्यांच्या शिक्षणाची म्हणजे त्यांच्या डोक्याच्या केसापासून तर नखापर्यंत त्यांची संपूर्ण जबाबदारी ही माझी असेल. आणि ही सर्व परिस्थिती निर्माण ज्या लोकांनी केली त्या लोकांच्याबद्दल तर मी काही बोलू शकत नाही, कारण की त्यांनी त्यांची पोळी भाजण्याचं काम केलेलं आहे आणि मला माझ्या माणसासाठी काम करायचं आहे. आजही माझ्या गावापर्यंत कोणी आलं आणि त्यांनी चौकशी जर केली की हा माणूस कोण, याचे पार्श्वभूमी काय, तर मी एक सामान्य घरातला मुलगा, माझे आईवडील कष्ट करतात, उन्हातान्हात काम करतात आणि त्यांची अपेक्षा अशी होती की माझा मुलगा हा अधिकारी झाला पाहिजे, हा शिकला पाहिजे, सवरला पाहिजे. पण परिस्थिती तशी नसल्यामुळे, मी स्वतः कष्ट करत असल्यामुळे ती परिस्थिती मी बदलवू शकलो नाही. पण माझ्या येणाऱ्या पिढीची, माझ्या कष्टकरी बंधूंची मी परिस्थिती नक्कीच बदलवणार, यासाठी मी हा स्वतः निर्धार घेतलेला आहे. आणि मला तुमची सर्वांची साथ पाहिजे आहे. तुमची एक साथ म्हणजे मला तुमचं नेतृत्व करण्याची हाक असेल. हा निर्धार संपूर्ण मी पकडून घेतला आहे. आणि आपल्या तालुक्या ठिकाणी जो पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळा स्थळाला मी अजून वाव देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे तरुण आता प्रवास करत असताना किंवा मी एकंदरीत मतदारसंघात फिरत असताना एक एक असा प्रसंग आला, एक मुलगा गाडीवरती बसला आणि तो गाडीवर बसल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, दादा माझी दहावी झाली म्हणे, पण आई वडील मजुरी करतात, मी सुद्धा कामाला जातो आणि तीनशे रुपये रोज कमवतो आणि ऐंशी हजार रुपये I T आयसाठी कुठून भरू, अशी परिस्थिती समाजात निर्माण झालेली आहे. आणि आज ही परिस्थिती जर अशीच राहिली तर येणाऱ्या काळात एकही गरिबाचा मुलगा हा अधिकारी होणार नाही, एकही गरिबाच्या मुलगाची मुलाची परिस्थिती हे बदलणार नाही, तो गरीब अजून गरीब होत जाईल. ही परिस्थिती जर अशीच राहत राहिली, आज नरेंद्र मोदी ज्यावेळी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही रोजगार निर्मिती करू आणि रोजगार निर्मिती करू, पण त्यांच्याकडून रोजगार निर्मिती झाली नाही. आज हीच परिस्थिती जर अशीच राहिली तर नक्कीच लोकशाहीची कुठेतरी दहन होईल आणि हुकुमशाही हे निर्माण होईल. आज लोकांनी मला असे असंख्य प्रश्न विचारले, हे उमेदवार तर आहेत, हे बलाढ्य आहे, हे श्रीमंत आहेत, तुम्ही त्यांच्यापुढे काहीच नाही. मी त्यांना सांगितलं, हो मी त्यांच्यापुढे एक साधारण मनुष्य आहे, एक साधारण माणूस आहे, कष्टकऱ्याचा पोरगा आहे, मजुराचा पोरगा आहे, माझी त्यांच्यापुढे काहीच शक्ती नाही, पण माझा जो आवाज आहे हा लोकशाहीचा आवाज आहे. आणि आज जर लोकशाहीने जो मला आवाज दिलेला आहे, जो मला अधिकार दिलेला आहे, आज मी जर ह्या विषयात जर पाऊल नाही टाकलं तर येणाऱ्या काळात एक सामान्य व्यक्ती कोणीही असो तो पाऊल टाकणार नाही. म्हणून म्हणूनच मी हे पाऊल टाकलेलं आहे.
की जर असं असेल की ज्याच्याकडे पैसा आहे तोच राजकारणात येऊ शकतो किंवा राजकीय वर्तुळ उतरू शकतो, तर त्याचाही लिलाव करून टाकला पाहिजे आणि यांना सांगितलं पाहिजे की बुवा ज्याच्याकडे पैसा आहे तोच इलेक्शन लढेल, त्याला काही मतदान देण्याची आवश्यकता नाही, काही नाही. आजही अशी परिस्थिती आहे की मला असंख्य तरुणांचे फोन येत आहे की कोणी मुंबईला आहे, कोणी सुरतला आहे, कोणी बँगलोरला आहे. अशा असंख्य तरुण मला फोन करताय. रोजचे मला शंभर ते दोनशे फोन येत आहे की दादा आम्ही इलेक्शनसाठी येणार नव्हतो, कारण की परिस्थिती जी आहे तीच आहे म्हणे, याला मतदान केलं त्याला मतदान केलं, तो ते आहे तेच आहे म्हणे, तो त्यांचेच काम करताय. मी त्यांना सांगितलं आता असं नाही, आता तुमच्या हक्काचा माणूस येतोय, तुमच्या हक्काचा माणूस उभा आलेला आहे, तुम्ही मला साथ द्या, तुमची एक साथ मला त्या दिल्लीपर्यंत नेईल आणि त्या दिल्लीमध्ये मी तुमचा प्रश्न मांडेल की माझा गोरगरीब कष्टकरी जो समाज आहे, जो माझा बंधू आहे, त्याची परिस्थिती काय आहे. ह्या परिस्थितीला बदलवण्यासाठी जर आज आपण सर्वांनी मला साथ दिला तर नक्कीच हा मजुराचा मुलगा, हा कष्टकऱ्याचा पोरगा, हा मजुराचा मुलगा म्हणजे संपूर्ण मतदारसंघात जेवढे मजूर वर्ग आहे ते माझे आईवडीलच आहे आणि मी त्यांचाच मुलगा आहे आणि त्यांचा मुलगा असल्यामुळे नक्कीच मी यशस्वी होणार आणि ह्या रिंगणामधून भरगच्च मतांनी विजयी होणार. दोन हजार दोन हजार चौदा झालं, दोन हजार एकोणावीस आपण एकूण एकंदरीतच पाहिलं की जे विकासाची गती आणण्यासाठी यांनी जे आश्वासन दिले होते ते खरंच आज झाले का? तर नाही, ते परिस्थिती आज नाही आहे. मग ह्या परिस्थितीला बदलवणार कोण? तर आपणच. आपणच यांना मतदान दिलं. मग आपला पोरगा जर उभा आहे तर आपण त्याला साथ द्या. तुमचा पोरगा हा तुमच्या हक्काचा असेल, तुम्ही कधीही फोन लावा, अर्ध्या रात्री फोन लावा, हा तुमच्यासाठी कधीही येईल. आणि एकूणच मतदारसंघात आपण असून एक असा विचार केला की सामान्यतः सामान्य गावात आज सामान्य माणसाची कोणीही स्थिती विचारत नाही, पण आपण एक तालुक्या ठिकाणी एक केंद्र बनवतो आहे, ते खासदार खासदाराचं केंद्र असेल, पण त्या खासदाराच्या केंद्रा ठिकाणूनच गावापर्यंत एक खासदार मित्र असेल, तो जनसामान्यांचे प्रश्न, जनसामान्यांना काय काय आवश्यकता आहे, कोणाच्या काय अडचणी आहे, कोणत्या मुलांच्या शिक्षणासाठी अडचणी येत आहे, कोण्या मुलींची शिक्षणासाठी अडचण येते आहे, त्या कष्टकऱ्याच्या गरिबावर काही अन्याय होतोय का, ह्या सर्व गोष्टींना आपण मदत करणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्या मतदारसंघात एकंदरीतच पाहिलं तर जातीय भेद निर्माण होतोय, धर्मभेद निर्माण करून राजकारण केलं जातं आहे, तर याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. आपला भेद हा विसरून, आपली जात हे विसरून आपल्याला विकासाची गती धरायची आहे. आणि एकंदरीतच मतदारसंघात आजपर्यंत घराणेशाही हीच निर्माण झालेली आहे, तर हे कुठेतरी मोडीत काढायची आपल्याला आणि एक सामान्य माणसाचा पोरगासुद्धा खासदार बनू शकतो हा निर्धार आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि मला सर्वांनी मदत केली पाहिजे. आज मला तुमच्या मदतीचीच आवश्यकता आहे. मी प्रचार करू शकत नाही, माझ्याकडे गाडी नाही, माझ्याकडे कोणती संपत्ती नाही, मी एक साधारण माणूस. मला माहिती आहे की पंचवीस हजार रुपये मी आज जे डिपॉझिट भरतोय ते कशा पद्धतीने मी जमा केलं, मी कसे कष्ट केले, त्या पैशांसाठी मी जमा करण्यासाठी किती धावपळ केली हे मलाच माहिती आहे. कारण की संध्याकाळच्या ज्यावेळेस जेवणासाठी जे पो पोटाला आपल्याला अन्न लागतं ते आपण विचार करतोय की तेलाचा भाव कुठे गेला, पेट्रोलचा भाव कुठे गेला, आणि एकंदरीत सामान्य माणूस हा अतिसामान्य होत असल्यामुळे आज त्याचा आवाज बनण्यासाठी मला जे ऊर्जा मिळाली आहे ती ऊर्जा खरंच जे संविधान निर्माते आहेत बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडूनच मला ती ऊर्जा मिळालेली आहे. आणि आज मला भरपूर जण विचारत आहे की बा राजकारणात तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली, तर नक्कीच मी त्यांना सांगेल की आज जे प्रकाश आंबेडकर आहेत त्यांच्याकडून मला नक्कीच एक ऊर्जा मिळालेली आहे की एक साधारण माणसाचा पोरगासुद्धा खासदार बनू शकतो अशी ऊर्जा त्या व्यक्तीमुळे मिळालेली आहे. आणि एकंदरीतच मी पाहिलं तर मी ज्या समाजातून येतो त्या समाजावरही एक अन्याय झालेला आहे आणि आतापर्यंत सरकारने अन्यायच केलेला आहे. धनगर समाजाच्या मेंढपाळाचे जे प्रश्न आहे ते आजपर्यंतही सुटलेले नाही आणि प्रत्येक वेळेस थापा देण्या चालू आहे. त्याच पद्धतीने मराठा समाजाचाही प्रश्न आहे. मराठा समाजालाही आतापर्यंत सरकारने फक्त थापा देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांचा वापर करून घेतलेला आहे. आम्ही दोन्ही भाऊ एकाच हिच्यात राहणारे आणि आमच्यातच आज वैर निर्माण करण्याचं काम कोणी जर केलं असेल ते हे राजकीय व्यवस्थेने केलं असेल. पण आम्हाला हे दाखवून द्यायचं आहे की आम्ही एक सामान्य आहोत, आमच्या मुलांना आमच्या बाळांना भविष्य आहे आणि ते भविष्य निर्माण करण्यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहे. आज जे गावातून मुलं नोकरी संदर्भात जे मुंबईला गेले असतील, पुण्याला गेले असतील, अन्य कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले असतील, त्या मुलांना मी गावाकडे आणणार आणि त्यांना उद्योग देणार. आणि मी आज जे मुंबईला पुण्याला उद्योग उभे राहत आहे ते उद्योग मी माझ्या मतदारसंघामध्ये उभे कर केल्याशिवाय राहणार नाही. कारण आज जे आईवडील गावात कष्ट करताय, उन्हातान्हात राबताय आणि त्यांचा मुलगा मुंबईला आहे, त्याला यायला वेळ लागतोय, त्याची काळजी त्यांना आहे आणि हे काळजी असल्यामुळेच मी हे काळजी दूर करणार आणि आईला मुलाजवळ आणण्याचा प्रयत्न माझा राहील आणि मी हे काम करत राहील. मुळे एकंदरीतच मी सर्व तरुणांना आवाहन करतो आहे की आपल्या मतदारसंघात आपण मतदान देण्यासाठी यावं आणि आपल्या आईसाठी, आपल्या बाबासाठी व आपल्या ह्या भावासाठी तुम्ही सर्वांनी आपल्या गावी यावं आणि मतदान करावं, हीच मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आणि येणाऱ्या बावीस तारखेला जळगावला माझा फॉर्म भरण्याची तारीख आहे, तरी सर्वांनी मला आशीर्वाद देण्यासाठी बावीस तारखेला यावं ही विनंती.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत
बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, मूर्ती देई भारता खर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.